रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते माणगाव इथं महसूल सेवा पंधरवड्याचा शुभारंभ. महसूल व वन विभागाच्या दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिलेल्या निर्देशाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत रायगड जिल्ह्यात सेवा पंधरवड्याची सुरुवात झाली. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते प्रशासकीय भवन माणगाव इथं शुभारंभ करण्यात आला. महसूल पंधरवडा कार्यक्रमात तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना विविध प्रकारचे लाभ देण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रांताधिकारी संदीपान सानप यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. माणगाव तहसीलदार दशरथ काळे, रोहा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, माणगाव गटविकास अधिकारी शुभदा पाटील यांच्याकडून उपस्थित नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या महसूल सेवा पंधरवडा संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे आपलं मनोगत व्यक्त करत म्हणाले, रायगड जिल्ह्याभरात महसूल सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत पानंद रस्ते, रेती, घरकुल, सनद वाटप, सेतू सुविधा केंद्र तसेच आपले सरकार सेवा केंद्र यासारखे लोकाभिमुख उपक्रम राबवून विविध सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्ह्याभरात सेवा पंधरवडा अभियान यशस्वीपणे राबवण्यात येणार आहे. ते पुढे म्हणाले की हे अभियान 3 टप्प्यांमध्ये राबवण्यात येणार असून पहिला टप्पा दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 22 सप्टेंबर 2025, दुसरा टप्पा 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर 2025, तिसरा टप्पा 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 टप्पानिहाय राबवण्यात येणार आहे. यावेळी महसूल सेवा पंधरवडा कार्यक्रमासाठी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, माणगाव प्रांताधिकारी संदीपान सानप, रोहा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुनील इंदलकर, सहाय्यक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, तहसीलदार दशरथ काळे व गटविकास अधिकारी शुभदा पाटील, नायब तहसीलदार विपुल ढुमे व तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी वर्ग तसेच असंख्य शेतकरी व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
Maharashtra शासन अधिकाधिक लोकाभिमुख अशा पद्धतीनं काम करत आहे. आजच्या या सेवा पंधरवाड्याच्या निमित्तानं आज आम्ही 3 मोठमोठे अभियान सुरू केलेले आहेत. पहिलं अभियान आहे छत्रपती शिवाजी महाराज ग्राम स्वराज्य अभियान, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि तिसरं आहे आदिकर्मयोगी अभियान. त्या आदिकर्मयोगी अभियानामध्ये आम्ही सर्व 117 गावात 113 गावातील लोक ग्रामविकासाचे आराखडे तयार करणार आहोत, त्याचे विजन डॉक्युमेंट करणार आहोत. त्यामध्ये या सर्व आदिवासी लोकांना आता आणि भविष्यात त्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. महाराजस्व अभियानामध्ये आम्ही पाणंद रस्ते, त्याचा सर्वे करणे, त्याच्या नोंदणी घेणे, त्याच्यावरचे अतिक्रमण काढणे, त्याला क्रमांक देणे आणि लोकांना शेताला एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी व्यवस्था होईल आणि त्याचा भविष्यात कायमस्वरूपी फायदा होईल. दुसरी गोष्ट, आम्ही जिल्ह्यामध्ये पाणंदमुक्तीसोबतच काही नाविन्यपूर्ण गोष्टी राबवणार आहेत. त्यामध्ये संजय गांधी सारख्या ज्या योजना आहेत, ज्या लोकांना DBT होत नाही, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, तर त्या अडीअडचणी सोडवणे, त्यांचे DBT होईल असं बघणे, नवीन अर्जांची मंजुरी करणे, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये काही आपले तृतीयपंथी आहेत तर त्या लोकांचे सर्वेक्षण करणे, त्यांना ओळखपत्र देणे, त्यांना इतर शासकीय योजनांचा लाभ देणे, हे सुद्धा काम आपण हाती घेत आहोत. त्याचबरोबर <clears throat> जिल्ह्यामध्ये आपण इतर विभागांच्या मार्फत ज्या ज्या काही म्हणून योजना राबवत असतो तर त्या सर्व योजनांशी समन्वय साधणे. आता विशेष करून आमचा भूमी अभिलेख विभाग आहे, त्या भूमी अभिलेख विभागाच्या मार्फत आम्ही आता जिल्ह्यामध्ये स्वामित्व योजना राबवत आहोत. स्वामित्व योजना इतकी महत्त्वाकांक्षी योजना आहे की जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातील प्रत्येक घराचं सर्वेक्षण होणार आहे, रेखांकन होणार आहे, त्याचा नकाशा बनणार आहे आणि त्याची त्याला सनद देणार आहे. हे अतिशय मोठं काम आहे आणि हे आतापर्यंत कधीही झालेलं नाही देशामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या कल्पनेतून हे अभियान आपण राबवत आहोत. आता जसा शेतीचा सातबारा असतो तसं हे गावातल्या घराच्या जमिनीचं कुठलं डॉक्युमेंट नव्हतं, तर हे डॉक्युमेंट आता आपल्याला उपलब्ध होणार आहे, मिळणार आहे आणि त्याच्या आधारे आयुष्यभर त्या माणसाला त्या घराच्या जागेपासूनचे सगळे फायदे जे मिळणार आहेत. तर आपण अशा सगळ्याच योजनांचा आज शुभारंभ करत आहोत, लोकांना त्याचा लाभ देत आहोत. एकंदरीत सर्वच प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख होण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये तर हे तर अभियान 31 डिसेंबरपर्यंत आहे. ह्या सगळ्या योजना आपण 31 डिसेंबरपर्यंत राबवणार आहेत, तोपर्यंत त्या पूर्णही होतील, कारण तो सफिशियंट कालावधी आहे. आणि त्यानंतर जे जे म्हणून गाव याच्यात सहभागी होणार आहे तर त्या गावामध्ये स्पर्धा होणारच आहे, तर ते बघून इतर शेजारचे गावंसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतील आणि त्याच पद्धतीने आपलं गाव कसं समृद्ध होईल यासाठी प्रयत्न करतील. एकंदरीत ग्रामीण भागातल्या आणि तसंच शहरी भागातल्या सर्वांगीण लोकांचा सर्वांगीण विकास कसा होईल हे आपण पाहत आहोत. दुसरी जो महत्त्वाकांक्षी महाराजस्व अभियानामधला जो मुद्दा आहे तर तो आहे सर्वांसाठी घरे. सर्वांसाठी घरे इतक्या ओपनली, इतक्या लोकाभिमुखतेनं शासन पहिल्यांदा समोर आलेलं आहे. आम्ही आव्हान करतो की ज्या ज्या ठिकाणी म्हणून सरकारी जमीन असेल, सरकारी गुरुचरण असेल किंवा इतर कुठलीही सरकारी जमीन असेल, त्या जमिनीवरती असलेली अतिक्रमणं नियमानुकूल करण्यासाठी शासनाच्या दोन पॉलिसी आहेत. 2018ची एक शहराची पॉलिसी आहे, 2018ची ग्रामीण भागाची पॉलिसी आहे. 1 जानेवारी 2011च्या पूर्वीचे जे घरं आहेत ते आपल्याला नियमानुकूल करण्याची त्यामध्ये तरतूद आहे. तर ही नियमानुकूल करण्यासाठीची कार्यपद्धती सर्व आता आम्ही लोकांना समजून सांगितलेली आहे, ती आम्ही सोशल मीडियावरती पण टाकतो आहे आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणून आपल्याला हे करणं शक्य आहे तर ते आम्ही अगदी पुढे होऊन आणि लोकाभिमुखतेनं आम्ही जे ते करणार आहेत आणि या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना, पात्र लोकांना त्या त्या योजनेचा लाभ देण्याचा आमचा सदैव प्रयत्न राहील आणि लोकांचं जीवनमान सुकर आणि सहज आणि संपन्न कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.